नमस्कार मित्रांनो, मूल्यवान विचार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण आपलं आयुष्य खूप सुंदर जगत असतो. ते जगत असताना आपल्या डोक्यात एक गोष्ट नेहमी येत असते, ती म्हणजे लोक काय म्हणतील. आपल्याला जर काही नवीन करायचं असेल तर आपण ते करण्याचा नाही तर लोक काय म्हणतील याचा जास्त विचार करतो. तुमच्यात नवीन काहीतरी करण्याची खूप जिद्द असते, पण लोक काय म्हणतील या विचाराने तुम्ही काहीच करत नाही. जीवन जगणं खूप सोपं आहे, पण लोक काय म्हणतील या विचाराने तुम्ही ते खूप अवघड करून ठेवता. मित्रांनो, लोकांची लाज बाळगून तुम्ही जर तुमचा दिवस वाया घालवलात तर तुम्ही तुमच्या जीवनात कधीच यशस्वी होऊ शकत नाही. लोक काय म्हणतील या वाक्यावर आपण जे आयुष्य काढत राहतो ना, तर तेच लोक ना तुमच्या आनंदात असतात ना तुमच्या दुःखात असतात, ना उद्या तुमच्या गरजेला तुमच्या हाकेला उभी राहणारे असतात. त्यामुळे लोक काय म्हणतील या विचाराने आपण आपलं आयुष्य थांबवायचं नाही. तुम्ही जे करता ते तुम्हाला आवडत असेल तर लोक काय म्हणतील याचा विचार करू नका, कारण काहीही चांगलं केलेत किंवा वाईट केलेत तरी लोक नावं ठेवणारच आहेत. लोकांच्या तोंडावर तुम्हाला हात ठेवता येणार नाही. त्यामुळे लोकांचा विचार करणं सोडा. लोक काय म्हणतील याचा विचार न करता जे करायचंय ते स्वतःच्या बळावर करा. लोक फक्त तुमच्या कठीण काळामध्ये टोमणे मारायला आणि चांगल्या काळामध्ये टाळ्या वाजवायला उपयोगी पडतात. त्यामुळे मित्रांनो, लोक काय म्हणतील याचा विचार करून जगलात तर आयुष्यभर त्यांचे गुलाम म्हणून जगाल. सो लोक काय म्हणतील या नादात स्वतःला काय म्हणायचं होतं हे विसरू नका म्हणजे झालं. लोक काय म्हणतील, तू हसलास तर ते जळतील, तू रडलास तर ते हसतील, तू काही नवं केलंस तर ते त्याला पाप म्हणतील, तू जुन्यात अडकून राहिलास तर ते त्याला श्राप म्हणतील, तू काही गमावलंस तर लोक तुला दरिद्री म्हणतील आणि तू काही कमावलंस तर लोक तुला मात चढलाय असं म्हणतील. पुढे निघालस तर मागे ओढतील आणि मागे राहिलस तर तुला तुडवतील. तू तुझा विचार केलास तर लोक त्याला तुझा स्वार्थ म्हणतील. म्हणूनच तू जग तुला हवं तसं, लोकांचा विचार करणं सोडून दे.
लोक काय म्हणतील असं समजून जर तुम्ही कोणतंही काम करण्यास लाजत असाल तर अगोदर लाज सोडा. बोलणारे लोक तुम्हाला खायला देणार नाहीत की तुमचं बिल पे करणार नाहीत. तुमचं कामच त्या बदल्यात तुम्हाला मोबदला देईल. त्यामुळे लोक काय म्हणतील हा विचार करणं सोडून द्या. तुम्हाला माहीत आहे, खूप माणसांची स्वप्न या एका विचारामुळे अपूर्ण राहतात. तो विचार म्हणजे लोक काय म्हणतील. समजा तुम्ही रस्त्याने चालताना नाल्यामध्ये पडलात तर तिथेच पडून राहता का हो? नाही ना. तुम्ही तिथून उठता आणि तुमच्या पुढच्या कामाला लागता. जर तेव्हा तुम्ही तिथे त्या लोकांचा विचार केला असता तर तिथेच पडून राहिला असता आणि मग लोक काय, लोक फक्त तुमची गंमत पाहून राहिले असते. त्यामुळे लोक काय म्हणतील याचा विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा आपल्याला जे करायचंय ते करून लोकांना दाखवा की आप क्या चीज हो. मित्रांनो, आपल्या कामामध्ये एवढं बिझी व्हा की समोरची व्यक्ती तुमच्या कामामध्ये कितीही अडथळे आणू द्या, आपण मात्र तेव्हाच थांबायचं जेव्हा आपण सक्सेसफुल होऊ. अहो, लोकांचं कामच आहे आपल्या यशावर बोट ठेवणं, त्यामुळे त्यावर आपण खचून जाता कामा नये. तुम्ही यशस्वी झाल्यावर तेच लोक तुमची वाहवा करतील, पण त्यासाठी मात्र तुम्हाला रोज चेंज व्हावं लागेल. तुम्हाला तुमच्यात पेशन्स ठेवावा लागेल. चांगल्या स्वप्नांसाठी तुम्हाला बदलावं लागेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. आणि आणखी मोटिवेशनल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.